मुळा नदी पात्राच्या राहुरी हद्दीत वाळू भरताना नंबरच्या कारणावरून नगर व राहुरी येथील दोन गटात वाद झाले. नंतर नगर येथील वाळू तस्करांनी शिर्डी येथील काही अट्टल गुन्हेगारांना पाचारण करून राहुरीच्या वाळू तस्करांना मारहाण केली. तेथून ते राहुरी महाविद्यालयाजवळील एका हॉटेलमध्ये चहापाणी करत असतानाच राहुरीचे पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ यांनी आपल्या फौज फाट्यासह जाऊन नगर व शिर्डीच्या 14 जणांच्या टोळीला जेरबंद केले. दरम्यान त्यांच्याकडे 3 गावठी कट्टे सापडले असून त्यांच्याकडील 2 वाहनेही राहुरी पोलिसांनी ताब्यात घेतले आहेत. ही घटना काल शुक्रवारी सायंकाळी 6 ते 6:30 वाजण्याच्या सुमारास नगर मनमाड महामार्गालगत घडली. राहुरी पोलिसांच्या या धाडसी कारवाईमुळे नागरिकांनी त्यांचे कौतुक केले आहे. काल शुक्रवारी दुपारी मुळा नदीपात्रात वाहनात वाळू भरण्याच्या नंबरच्या कारणावरून नगर व राहुरीच्या टोळीत वाद झाले. त्याचा वचपा काढण्यासाठी नगर येथील टोळीने शिर्डी येथील एका अट्टल गुन्हेगाराच्या टोळीला राहुरीत पाचारण केले. गावठी कट्टे घेऊन ही नगर शिर्डीची टोळी पुन्हा राडा करण्यासाठी राहुरीत आली होती. त्या घटनेची खबर राहुरीचे पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ यांना लागली. त्यांनी तातडीने पोलिसांचा फौजफाटा घेऊन नगर मनमाड महामार्गालगतच्या एका हॉटेलवर बसलेल्या या टोळीच्या मुसक्या आवळून त्यांना राहुरी पोलीस ठाण्यात आणले. त्यांच्याकडील 3 गावठी कट्टे, 2 वाहनेही हस्तगत करण्यात आली. या टोळीची रात्री उशिरापर्यंत कसून चौकशी सुरू होती. या टोळीत शिर्डीच्या एका अट्टल व वॉन्टेड असलेल्या कुविख्यात गुन्हेगाराचा समावेश असल्याची चर्चा होत आहे. रात्री उशिरापर्यंत राहुरी पोलीस ठाण्यात या टोळीवर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. या धाडसी कारवाईत राहुरीचे पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली बालाजी सेंगेपल्लू, लक्ष्मण भोसले, दत्ता उजे, अशोक गायकवाड, दिलीप गायकवाड, लाला पटेल, गुलाब मोरे, कल्लू चव्हाण या पथकाने सहभाग घेतला. या प्रकरणी रमेश करजुले, गुट्टू अरुणसील, रवींद्र वाकळे, राहुल गायकवाड, अनुराग पडोळे, अनिल मोरे, दीपक सानप, सूरज विधाटे, प्रदीप सरोदे, श्रीकांत शेंडगे, राहुल बळे, किरण वाकळे, विनोद वडागळे, शरद आसाराम वाकळे या 14 आरोपींवर राहुरी पोलीस ठाण्यात भारतीय दंडविधान कलम 399, 402, आर्म ॲक्ट 425 नुसार गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती तपासी अधिकाऱ्यांनी दिली.
दिग्रज येथे शासनमान्य वाळू उत्खनन ठेका चालू आहे. त्या ठेकाच्या इथं काही भील कंपनी राहुरी तालुक्यातील आणि काही नगरचे वाळू वाहतूक करणारे यांच्यामध्ये शाब्दिक वाद झाला, धक्काबुक्की झाली. त्याच्यामध्ये शाहू आडांगळे नावाचा एक मुलगा होता आणि बाबा शिंदे नावाचा मुलगा होता. त्यांच्यात वाद झाल्यानंतर शाहू आडांगळे यांनी त्याच्या तिथंच त्यांना दम दिला. मी प्रदीप भाऊचा भाऊ आहे, प्रदीप भाऊ सरोदेचा भाऊ आहे आणि आता तुम्हाला मी दाखवतोच. त्याच्यानंतर मला ही बातमी भेटली की प्रदीप सरोदे हा शिर्डीहून राहुरीकडे येणार आहे आणि मागील हिस्ट्री बघता त्याने त्याच्यावर दाखल असलेले गुन्हे, खंडणीचे गुन्हे, 420चे अहमदाबादला 420चे गुन्हे, नाशिक रोडला मर्डरचा गुन्हा, त्याचप्रमाणे ATSला 2 पिस्टल पकडले त्याचा 325, 425 त्याचा गुन्हा, तसंच 395 सारखा दरोड्याचा गुन्हा राहता आणि 392 जबरी चोरीचा गुन्हा श्रीरामपूर तालुका पोलीस स्टेशनला ऑलरेडी दाखल आहे. मी 2 वर्षापासून 3 वर्षापासून नगर जिल्ह्यामध्ये काम करत असताना मला याच्याबाबत माहिती होती. आणि 2 वर्षापूर्वी दवणगाव इथे शासनमान्य वाळू उत्खननच्या ठेक्यावर चन्या बेग आणि प्रदीप सरोदे याच्या गँगने मागं अटॅक केला होता आणि त्याच्यामध्ये लूट केली होती. ज्यावेळी ही माहिती भेटली की प्रदीप सरोदे येणार आहे, त्यावेळी मी आणि माझ्याबरोबर असलेले राहुरी पोलीस स्टेशनची team, PSI Bhosale, PSI Uje, त्यानंतर ASI Ghode, ASI Gaikwad, त्याचप्रमाणे नवीन आलेले हवालदार Gaikwad, police constable Bahir, police constable Lala Patel असे सर्व राहुरी पोलीस स्टेशनचे कर्मचारी यांना नेऊन आम्ही मिळालेल्या माहितीप्रमाणे नगर मनमाड रोडवर रॉयल चॅलेंज म्हणून हॉटेल आहे, त्याच्या समोरच छापा टाकला. तिथं 14 लोक आम्हाला मिळून आले. त्यांच्याकडं अंगझडती घेतल्या असता प्रदीप सरोदेकडे एक कट्टा, त्याच्याबरोबर असलेला एक गुड्डू सिंग नावाचा इसम, त्याच्याकडं अंगावर एक कट्टा, गावठी कट्टा, तसेच शवा डांगडेकडे एक गावठी कट्टा, असे 3 गावठी कट्टे मिळून आलेत. आणि यांची MOB पाहता हे पुढे जाऊन वाळू ठेक्याच्या याला लुटण्याची शक्यता नाकारता येत नव्हती याच्या अगोदरच्या यांच्या असलेल्या MOBवरून. म्हणून आम्ही त्यांना झडप घालून 2 पंचांसमक्ष तिथंच पंचनामा केला आणि सर्व 14 आरोपी ताब्यात घेतले. आणि शासकीय पंच याच्यामध्ये वापरण्यात आलेले शासकीय पंच सोबत घेऊन पंचनामा करण्यात आलेला आहे. आणि त्यानंतर राहुरी पोलीस स्टेशनला आम्ही सदर बाबतीमध्ये गुन्हा रजिस्टर केलेला आहे. भादवी 399 दरोडा टाकण्याच्या तयारीत आणि गावठी कट्ट्यांचा वापर 325 प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला आहे.
402. 402.
402 ते 399 सदरचा तपास, पुढील तपास PSI लक्ष्मण भोसले करीत आहेत. जिल्ह्यामध्ये ज्या विविध घटना घडत आहेत, माननीय पोलीस अधीक्षक शर्मा साहेब, त्याचप्रमाणे आपल्या श्रीरामपूर डिव्हिजनचे अप्पर पोलीस अधीक्षक रोहिदास पवार साहेब, त्याचप्रमाणे आपल्याकडील उप पोलीस अधिकारी श्री शिवतारे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि कट्टा वापरच्या ज्या घटना घडतात त्यांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे आम्ही कारवाई केलेली आहे आणि यापुढं अशीच चांगली कामगिरी करू. आणि या रेकॉर्डवरील गुन्हेगार प्रदीप सरोदे, त्याचप्रमाणे एक दीपक सानप नावाचा श्रीरामपूर येथील गुन्हेगार आहे, त्याच्यावर या अगोदर 302 सारखा गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. त्या गुन्ह्यामध्ये मोक्याचा पण प्रस्ताव पाठवण्यात आलेला आहे.
काल दिनांक 21/7/17 रोजी राहुरीचे पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ यांना माहिती मिळाली की राहुरीमध्ये <clears throat> नगर मनमाड रोड नगर काही लोक दरोड्याच्या तयारीने जमलेले आहेत. त्या दृष्टीने त्यांनी सरकारी पंच घेऊन त्या ठिकाणी छापा टाकला. छापा दरम्यान तिथे जवळपास 14 लोक मिळून आले. त्यांना ताब्यात घेऊन त्यांची झडती घेतली असता त्यांच्याकडे देशी बनावटीचे 3 कट्टे, त्याचप्रमाणे जिवंत राऊंड मिळून आले. सदर छाप्यामध्ये त्यांनी सदर कट्टे, एक मारुती सियाज गाडी, त्याचप्रमाणे एक ग्रे कलरची इंडिका व्हिस्टा आणि मोटरसायकल असं जवळपास 15 लाखाचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. सदर बाबतीत राहुरी पोलीस स्टेशन येथे गुन्हा नंबर 263/17, कलम 399, 402 IPC, त्याचप्रमाणे 325 आर्म्स ॲक्ट याप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. सदर गुन्ह्याचा तपास PSI Bhosale हे करत आहेत.
Vision plus न्यूजसाठी मीनाश पटेकर, राहुरी.